हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते आपल्या ह्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे ज्योती सुरवसे फॅशन डिझायनर. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय दाखवणार आहोत, तर आजच्या व्हिडिओमध्ये मी एकाच कस्टमरचे भरपूर सारे ब्लाऊज डिझाईन केलेले आहेत आणि ते मी फॅन्सी ब्लाऊज डिझाईन केलेले आहेत. पूर्ण फॅन्सी आणि एकदम छान असे युनिक ब्लाऊज डिझाईन आहेत आणि त्या सगळ्या ब्लाऊज डिझाईन मी तुम्हाला दाखवणार आहे आणि तो ब्लाऊज कशा पद्धतीने स्टिच केलेला आहे ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ एंडपर्यंत पहा, शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला सुद्धा नवनवीन आयडिया येतील ब्लाऊज शिवण्यापासून. तर मग ब्लाऊज कोणती डिझाईन कशी छान दिसेल, तर अशा पद्धतीने तर मग मी तुम्हाला दाखवणार आहे आज मी पूर्ण ब्लाऊज डिझाईन. तर भरपूर असे ब्लाऊज डिझाईन आहेत, तब्बल एवढे ब्लाऊज आहेत सगळे. तर मग व्हिडिओ कंटिन्यू करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर पहिले चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा चॅनलला, व्हिडिओ शेअर करत जा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर आज चला तर मग आता वेळ न घालवता मी तुम्हाला पहिलं ब्लाऊज डिझाईन दाखवणार आहे. तर सगळ्यात अगोदर ना हे घेणार आहे ब्लाऊज डिझाईन दाखवण्यासाठी. तर इथं पहा, बॅकनेक बोट नेक आहे आणि पाहू शकता तुम्ही किती सुंदर पद्धतीने हा ब्लाऊज डिझाईन केलेला आहे. इथं पोटली बटन लावलेले आहे साडीतल्या कपड्याची, अशी साडी आहे, पांढऱ्या ग्रे कलरची साडी आहे आणि ही अशा पद्धतीची पोटली बटन लावलेले आहेत. आणि ही एक डिझाईन केलेली आहे मी आणि आहे ही भाई, आणि भाईला सुद्धा मी इथं पहा असे पोटली बटन लावून घेतलेले आहेत. आणि ही बोटनेक डिझाईन आहे आणि पूर्ण पायपिंग आणि साडीतल्या कपड्याची केलेली आहे फ्रंटनी आणि बॅकनी सुद्धा. हे बॅक आहे आणि फ्रंट आहे आणि फ्रंटला ना तर इथं पहा अशा पद्धतीचे प्रिन्स कट ब्लाऊज केलेला आहे मी, नाही फोर टक्स ब्लाऊज आहे ॲक्च्युली, हा फोर टक्स आहे पाहू शकता. आणि बाहेर स्लीव लांब आहेत कोपऱ्यापर्यंत आणि पोटली बटन लावून घेतलेले आहेत. आणि पूर्ण हा आहे अशा पद्धतीचा ब्लाऊज. जर तुम्हाला इथं पोटली बटन लावायचे नसेल तर तुम्ही इथं पोंगळी लेस लावू शकता. पोंगळी लेस पण खूप छान दिसते किंवा लटकन तयार करून सुद्धा लावू शकता. खूप छान असं पॅटर्न हा दिसणार आहे. तो हा एक पॅटर्न आहे. आणि परत एक तसाच बोटनेकमध्ये अजून एक पॅटर्न आहे, तो पण मी तुम्हाला दाखवते.
तर इथं पहा अशा पद्धतीचा हा एक बोटनेकच पॅटर्न आहे, पाहू शकता तुम्ही. इथं सुद्धा पोटली बटन लावलेले आहेत. आता इथं काय केलेलं आहे मी, जी इथं बोटनेक गळा आहे ना, तर इथं हे अशा पद्धतीचे गळ्याला अगोदर पायपिंग करून घेतली आहे गोल्डनची, पाहू शकता तुम्ही, फिनिशिंग पाहू शकता. तर इथं पहा अशा पद्धतीची पो अगोदर पायपिंग मी हाताने बनवून घेतलेली आहे इथं बघा. आणि अशा पद्धतीचे पोटली बटन लावून घेतलेले आहेत आणि असा गोल दिलेला आहे आणि तिथं एक बटन बसवलेलं आहे सेंटरला. आणि खूप छान पद्धतीचा हा मस्त ब्लाऊज झालेला आहे. आणि इथं ना कोणाकोणाची लेस होती साडीतलीच ब्लाऊजला आलेली, तर मग इथं मी काय ह्याला हे नाही केलेलं, लेस होती ती तशीच ठेवलेली, इथं काही डिझाईन नाही केली जास्त काही. आणि असं बॅक साईडनी बोटनेक आहे आणि फ्रंट साईडनी ह्याच्यामध्ये थोडासा डीपमध्ये आहे आणि प्रिन्स कट ब्लाऊज आहे. इथं पाहू शकता तुम्ही, प्रिन्स कट ब्लाऊज आहे, स्लीव्ज आहेत कोपऱ्यापर्यंत. आणि हा आहे अशा पद्धतीने ब्लाऊज पूर्ण स्टिच केलेला आहे. आणि अजून एक ब्लाऊज आहे, म्हणजे बरेच ब्लाऊज आहेत, तर मी तुम्हाला अगोदर बोट नेक बोट नेक दाखवून घेते, नंतर डीप नेक दाखवते. तर तर इथं पहा हा सुद्धा बोट नेक ब्लाऊज आहे, पाहू शकता तुम्ही, खूप छान दिसतो हा पण ब्लाऊज मैत्रिणींनो, पाहू शकता तुम्ही. तर इथं पहा हे पान आकार दिलेला आहे इथं आणि पान आकार आणि वरती ना सेंटरला एक बटन लावून घेतलेला आहे आणि स्लीव्ज आहे कोपऱ्यापर्यंत आणि फुगाभाई आहे. तर इथं पहा अशा पद्धतीचा असा फुगाभाई आहे थोडासा, पाहू शकता तुम्ही, फुगा येतो याला. आणि फ्रंट साईडनी प्रिन्स कट ब्लाऊज आहे, पाहू शकता तुम्ही, डीप नेकमध्ये आहे प्रिन्स कट ब्लाऊज आणि फ्रंट साईडनी डीप नेक थोडासा गळा आहे आणि बॅक साईडने बोट नेक आहे, पाहू शकता. खूप छान अशा पद्धतीने हा पण ब्लाऊज स्टिच झालेला आहे. आणि हा पण ब्लाऊज हे त्यांनी सगळे ब्लाऊज घालून बऱ्याच वेळा घालून हे करून नंतर मी डिझाईन दाखवण्यासाठी मी मागवले होते, तर मग आलेले आहे, तर म्हटलं तुम्हाला पण दाखवून घ्यावं, शेअर करावं. तर अजून एक बोटनेकच आहे, ती पण मी तुम्हाला दाखवते. बऱ्याच वेगवेगळ्या डिझाईन, आजकाल जास्त बोटनेक खूप जास्त ट्रेंड चाललेला आहे. डीपनेकमध्ये फक्त गोल गळा, मटका गळा आणि आरी वर्क आहे चाललेला आहे आणि बोटनेकमध्ये हे अशा पद्धतीचे डिझाईन केले जातात वेगवेगळ्या. तर इथं पहा हे पण बोटनेक आहे, याला पण नॉट मी बसवलेले आहे. आणि इथं पहा अशा पद्धतीचा गळा केलेला आहे. जो साडीतला कपडा आहे ना ते काढून मी अशा पद्धतीची लेस केलेली आहे, म्हणजे लेस बसून ही अशी डिझाईन करून त्याच्यावरती ही असे छोटे छोटे मणी बसवलेले आहेत गोल्डन कलरचे आणि लेस मी ब्लाऊजच्या कलरचीच बसवलेली आहे आणि इथं नॉट बसवलेले आहे आणि त्याला ही असे लटकन बनवलेले आहे साधे सिंपल. आणि ही भाई तुम्हाला मी दाखवते कशी आहे. तर तर इथं पहा ही भाई अशी आहे, जसं ती इकडून चार पाच चुन्या आणि इकडून चार पाच चुन्यांमध्ये सेंटर काढून बटन बसवतात ना, तर ही अशा पद्धतीची भाई आहे, पाहू शकता तुम्ही. तर या चुन्या आता घड्या पडलेल्या आहेत. ॲक्च्युली इस्त्री केल्याच्या नंतर ते घड्या पडतात आणि कडक कपडा असल्यामुळं. तर खूप छान दिसते ही पण भाई. आणि ह्या भाईचं सुद्धा खूप जास्त ट्रेंड चाललेला आहे. आणि हा भाईचं व्हिडिओसुद्धा आहेत आपल्या चॅनलवर वरती, दोन तीन व्हिडिओज आहेत. आणि बोटनेकमध्ये हे सगळे जेवढ्या बोटनेक डिझाईन मी बनवलेले आहेत ना, ते तेवढ्या बोटनेक डिझाईनचे सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत, तुम्ही नक्की जाऊन पहा. आणि इथं पहा, तुम्हाला जर कोणती पण डिझाईन बनवायची असेल तर तुम्ही पाहू शकता. आणि इथं पहा, असे प्रिन्स कट आहे फ्रंट साईडनी, थोडासा डीप आहे गळा, भाईची ही अशी पद्धतीची डिझाईन आहे. आणि बॅक साईडनी असा बोटनेक आहे, अशा पद्धतीने आहे हा पूर्ण ब्लाऊज साडीवरचा. तर त्याच्यानंतर अजून एक बोटनेक ब्लाऊज आहे, पाहू शकता तुम्ही. तर इथं पहा, हे एक आहे, पण हे थोडासा कडक कपडा आहे, त्याच्यामुळे थोडंसं इकडे तिकडे जात आहे. पण थोडासा होता साडीतला कपडा आणि मग थोडंसं फुल बनवायचं होतं आणि अशा पद्धतीने केलेला आहे हा पण गळा. हे थोडासा तुम्हाला आकार वेगळा दिसतोय, पण थोडासा असा पान आकारामध्ये घेतलेला आहे. आणि त्याला इथं छोटासा असा हे बनवलेला आहे, फुल बनवलेलं आहे आणि त्याच्यावरती मणी लावलेला आहे आणि खाली रिबीनसारखं सोडलेलं आहे. तर युनिक आहे हे सुद्धा आणि खूप छान दिसतो आणि फॅन्सी आहे आणि अशा पद्धतीने. आणि इथं ही फुगाबाई आहे, म्हणजे इथं थोडासा जो पप पडतो ना खांद्यावरती, इथं तो इथं थोडासा असा पप पडणार आहे. आणि बाकी सगळी भाई प्लेन आहे पूर्ण, अशा पद्धतीची कोपऱ्यापर्यंत भाई आहे. हे बॅक साईडनी असा गळा आहे आणि फ्रंट साईडनी थोडासा डीपमध्ये आहे आणि prince cut four tucks blouse आहे, सॉरी फोर टक्स ब्लाऊज आहे, पाहू शकता तुम्ही. तर त्या प्रिन्स कट आणि फोर टक्स जास्त चालतंय आता, कटोरीपेक्षा सुद्धा जास्त प्रिन्स कट ब्लाऊज चालतात. तर अशा पद्धतीने पाहू शकता तुम्ही. तर ही आहे, हा ही एक डिझाईन आहे बोटनेकमध्ये. बऱ्याच डिझाईन आहेत बोटनेकमध्ये, तुम्हाला दाखवल्या. अजून एक आहे ते पण दाखवते मी तुम्हाला. थोडीशी बोटनेकमध्येच आहे ती पण, नॉट सोडलेले आहेत ना, तर मी पहिले नॉट बांधून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तर इथं पहा, ही एक आहे बोटनेक डिझाईन, खूप छान आहे. याला पण लेस बसवलेले आहे, फक्त आकार दिलेला आहे आणि नॉट बसवलेले आहेत आणि त्याला अशा पद्धतीचे गोल लटकन केलेले आहेत. हे लटकन ना खूप जास्त ट्रेंड आहे आणि हे मला माझे सगळेच कस्टमर ना हे असे घोषाचे लटकन मला बसवायला सांगतात, लावायला सांगतात. आणि हे लटकन ना गोल पद्धतीने बनवलेले आहेत मी. तर खूप छान असे जसे त्रिकोणी लटकन बस बनवले ना तर त्याचं मार्जिन जास्त दिसतं बाहेर, तर ह्याचं जास्त मार्जिन दिसणार नाही आणि दिसायलाही अगदी छान आणि युनिक सुंदर असं दिसणार आहे ते लटकन. खूप छान दिसतात हे लटकन. आणि मी बऱ्याच ब्लाऊजला म्हणजे बऱ्याच कस्टमरला हे लटकन मी बनवून देत असते कायम. तर इथं पहा अशा पद्धतीची नॉट बांधली ना, हे लटकन खाली सोडले ना तर बॅक साईडने खूप सुंदर दिसतात हे लटकन. आणि याची पण फुगाबाई आहे ॲक्च्युली, पाहू शकता तुम्ही. तर ह्याची पण अशा चुन्या टाकलेल्या आहेत आणि ह्याची पण फुगाबाई आहे. घातल्याच्या नंतर ते फुगा थोडासा पडतो ॲक्च्युली. आता हे थोडासा सॉफ्ट कपडा आहे त्यामुळे थोडंसं दबून बसलेलं आहे, बाकी काही नाही. आणि तसंच आहे हा पण गळा, हा पण म्हणजे थोडासा बोटनेकच आहे, म्हणजे थोडासा टाईट होणार नाही. ज्यावेळेस आपण काय होतं बंद गळा असतो ना त्यावेळेस थोडासा टाईट होतो, पण माझा शक्यतो होत नाही. आणि जर होतच असेल तर तुम्ही हे अशा पद्धतीने नॉट लावून सुद्धा बॉटनेकला गळा करू शकता आणि नॉटला लटकन वगैरे पण करू शकता, जेणेकरून ज्यावेळेस आपल्याला टाईट होतं त्यावेळेस आपण नॉट थोडीशी लूज करून पण बांधू शकतो. तर इथं पहा अशा पद्धतीने मग मी इथं लेस बसवलेली आहे काटाला आणि वरती साईडनी फुगा आहे भाईला सुद्धा. हे बॅक साईडने आहे आणि हा फ्रंट साईडने. तर फ्रंट फ्रंट साईडनी थ्री पीस आहे. हे बघा, हे three piece prince cut blouse आहे. हा पण मी शिवलेला आहे, म्हणजे सगळे मी शिवलेले आहेत, पण मी तुम्हाला डिझाईन दाखवते फक्त. आता diep Neck दाखवते, डीपमध्ये आहे तर ते डिझाईन दाखवते मी तुम्हाला. अगोदर नॉट बसून घेते, नॉट बांधून घेते. ॲक्च्युली सगळे नॉट सोडलेले आहेत. आणि हा तर मी तुम्हाला एका शॉर्ट व्हिडिओमध्ये दाखवलेला होता ॲक्च्युली, आणि तर तेच मग तुम्हाला मी दाखवते परत एकदा. पहिले डीपमध्ये मी तुम्हाला गळा दाखवून घेते आणि मग दाखवते. जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल अजून तरी तर पहिले सबस्क्राईब करून घ्या, कारण नवीन नवीन डिझाईन बरंच काही काही फॅशन डिझायनर आपलं शिकवत असते मी आणि दाखवतही असते. जे काही मी काम करते ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते म्हणजे दाखवते. तर नक्कीच पाहत जा आपलं चॅनल, व्हिडिओ खूप छान छान असतात. साडी कलेक्शनसुद्धा व्हिडिओ असतात, ब्लाऊजचे कलेक्शनसुद्धा व्हिडिओ असतात, ब्लाऊज डिझाईन असतात. तर इथं पहा, हा आहे फ्रंट साईडनी, फ्रंट साईड प्रिन्स कट आहे आणि बॅक साईडनी नॉट आहेत आणि फ्रंट साईडनी थोडासा डीपमध्ये प्रिन्स कट आहे. आणि इथं पहा पाहू शकता तुम्ही, हा डिझायनर ब्लाऊज पीस आलेला होता, तर मग ह्याला मी अशा पद्धतीची डिझाईन केलेली आहे आणि खूप छान ब्लाऊज डिझाईन ही दिसते. माझ्या पण एका ब्लाऊजला केलेली आहे, फक्त मी पोटली बटन नाही बसवले. आणि पाहू शकता तुम्ही पोटली बटन पण किती सुंदर आणि किती छान दिसत आहेत. आणि हा ही डिझाईन तर भाईला नाही केली, कारण भाईला इथं पूर्ण रेडीमेड वर्कमध्ये डिझाईन आलेली होती एम्ब्रॉयडरी वर्कमध्ये आणि खूप छान आहे ही पण साडी आणि ब्लाऊज मी तुम्हाला एका शॉर्ट व्हिडिओमध्ये दाखवलेला होता.
आणि मी परत एकदा दाखवते तुम्हाला, पाहू शकता तुम्ही. ही पायपिंग जी आहे ना मी साडीतल्या कपड्याची करत असते, जेणेकरून छान लुक येतं आणि छान दिसतं. तर इथं पहा अशा पद्धतीचा आहे, बॅक साईडनी आहे अशा गळा केलेला आहे आणि अशा पद्धतीचा हा फ्रंट साईडनी गळा केलेला आहे. लटकन साधी सिंपल लावलेले आहेत आणि छान पद्धतीने असा सिल्वर कलरची ही अशी सिल्वर डिझाईन होती, त्यामुळे मग ही सिल्वर कलरचीच लेस आणि सिल्वर कलरची नॉट लावलेली आहे. आणि खूप छान पद्धतीने हा पण ब्लाऊज स्टिच केलेला आहे मी, खूप छान छान दिसतोय, काहीतरी वेगळं. आणि अजून एक डीप नेकमध्ये गळा आहे, तुम्हाला दाखवते. हा आहे मटका गळा, डीप नेकमध्ये आहे, थोडासा मोठा आहे, खूप मोठा आहे गळा. दिसायला असं तुम्हाला दाखवताना छोटा दिसतोय, पण हा गळा आहे ना खूप मोठा आहे आणि इतके स्लीव्ज आहेत. आणि हे पण अशाच पद्धतीचं ब्लाऊज आहे आणि अशी प्रिन्स कट ब्लाऊज आहे हा पण पाहू शकता तुम्ही. तर किती झाले, एक दोन, हा दोनच ब्लाऊज आहेत ना ते डीप नेक आहेत, बाकी सगळे बोट नेक आहेत. एक दोन तीन चार पाच आणि सहा, सहा ब्लाऊज बोट नेक आहेत आणि दोन ब्लाऊज डीप नेक आहेत. तर हे सगळे ब्लाऊज मी स्वतः स्टिच केलेले आहेत आणि कस्टमरचे आहेत, माझे नाही. जर माझं सुद्धा ब्लाऊज कलेक्शन तुम्हाला बघायचं असेल तर नक्की सांगा, माझे सुद्धा मी छान छानशी फॅन्सी ब्लाऊज शिवत असते आणि ते सुद्धा आपण एकदा त्याचा सुद्धा एक सेपरेट व्हिडिओ बनवूया आणि ते पण टाकूया. आता जे जे मी कस्टमरचे शिवते तर ते मला लगेचच द्यावे लागतात, त्याच्यासाठी मी व्हिडिओ बनवून घेते. तर हे मी बरेच दिवस झाले शिवलेले आहेत आणि त्यांनी घालून वेअर करून सुद्धा माझ्याकडे पाठवलेले आहेत, कारण त्यांची थोडीशी तब्येत आहे ना थोडी कमी झालेली आहे, त्यावेळेस त्यांची थोडी तब्येत होती आणि आता थोडी कमी झाली, तर ते थोडंसं मला फिटिंग करण्यासाठी हे पाठवलेले होते. तर मग म्हटलं तुमच्याशी पण एकदा शेअर करून घ्या या डिझाईन. आणि अशाच पद्धतीच्या नवीन नवीन डिझाईन मी त्यांना करून देत असते आणि बऱ्याच कस्टमरला खूप फॅन्सी फॅन्सी ब्लाऊज डिझाईन आवडतात. आता नवीन जर तुम्ही शिकणारे असताल तर तुम्हाला फॅन्सी ब्लाऊज डिझाईन बनवायला येत नसतील किंवा कशा बनवायच्या हे समजत नसेल तर आपल्या चॅनलवरती सगळे व्हिडिओ येणार येतात. आणि अगोदरसुद्धा मी बऱ्याच ब्लाऊज डिझाईन बोटनेकमध्ये डीपनेकमध्ये अशा टाकलेल्या आहेत आणि अजूनसुद्धा आपण टाकण्याचा प्रे टाकणार आहोत ब्लाऊज डिझाईन. पण शक्यतो जास्त मी आता माहिती सांगत आहे फॅशन डिझायनरविषयी, कारण साडी कशी असेल तर ब्लाऊज कसा स्टिच करायचा त्याच्याविषयी, साडी कशी असेल तर ब्लाऊज कसा स्टिच करायचा, साडी कशी काय साड्यांविषयी सुद्धा कलेक्शन मी साड्यांचं सुद्धा मी तुम्हाला दाखवत असते, ब्लाऊजचं डिझाईनचं सुद्धा दाखवत असते, नऊवारी साडीसुद्धा मी कशी शिवायची ते सुद्धा मी ऑलरेडी दोन तीन व्हिडिओ टाकलेले आहेत आणि अजूनसुद्धा मी वेगवेगळे टाकणार आहे. आणि बरंच काही काही ड्रेसविषयीसुद्धा, ड्रेस कटिंग स्टिचिंगचे सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. जसं की फॅशन डिझायनर म्हणजे लेडीजचं सगळंच फॅशन डिझायनर आपल्या चॅनलवरती तुम्हाला पाहायला मिळणार आहे, शिकायला सुद्धा मिळणार आहे. आणि तुम्हाला जर समजत नसेल तर ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. आणि बरंच काही काही मी तुम्हाला आपल्या ह्या चॅनलवरती शिकवणार आहे. तर चॅनलला लाईक करा, म्हणजे व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि मैत्रिणीसोबत शेअर करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पहा. आणि तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात तर कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हाला अजून काय पाहायला आवडेल तर ते सुद्धा सांगा, त्याविषयी सुद्धा तुम्हाला मी व्हिडिओ बनवत जाईल. आणि ब्लाऊजविषयी सुद्धा काही तुमचे प्रश्न असतील तर नक्कीच सांगत जा, तर त्याचेसुद्धा मी तुम्हाला कमेंटमध्ये उत्तरं पण देईन आणि व्हिडिओसुद्धा बनवून सेपरेट सेपरेट तुम्हाला व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवरती अपलोड कर करेल. आणि अशाच पद्धतीने नवीन नवीन वेगळं वेगळं तुम्हाला मी शिकवत असते. तर चला तर मग आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, चॅनलला सुद्धा तुम्ही शेअर करा मैत्रिणींसोबत, आपल्या छोट्या मोठ्या ग्रुपसोबत. आणि असेच नवीन नवीन काही काही शिकायला आपल्या चॅनलवरती मिळणार आहे. बरंच काही काही आपण आपण नंतर ऑनलाईन क्लासेससुद्धा सुरू करणार आहोत, नंतर आपले थोडे सबस्क्रायबर वगैरे वाढल्याच्या नंतर. तर मग आता आपल्या चॅनलसोबत असेच कनेक्ट राहा आणि तुमचा सपोर्ट माझ्यासोबत राहू द्या. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल अगदी अगदी मनापासून धन्यवाद. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.